नमस्कार, मी प्रवीण वायकोळे, सेवानिवृत्त सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी. आज माझा तुमच्यासमोर येण्याचा उद्देश हा आहे की आपण जागं व्हावं. एक टीव्हीचं स्लोगन आहे की उघडा डोळे बघा नीट. त्याप्रमाणे मी सांगणार आहे, उघडा डोळे बघा नीट, आपलं सेवापुस्तक ठेवा नीट आणि त्यामुळे आपली पेन्शन लागू होईल नीट. मित्र, हा जो आजचा व्हिडिओ आहे हा 2005 पूर्वी जे लोक शासकीय सेवेत आलेले आहेत आणि ज्यांना पेन्शन योजना लागू आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. हा एक माझा एक छोटासा प्रयत्न आहे. मित्रांनो, आपण साऱ्या दुनियाचे अभिलेख मेंटेन करतो, त्याची सीडी ठेवतो, त्याच्या दुय्यम प्रती आपण कार्यालयात ठेवतो, ऑनलाईन कॉपी ठेवतो, पण सर्व्हिस बुक जे आहे ते म्हणजे आपलं अभिलेख आहे आणि ह्या अभिलेखाकडे आपण दुर्लक्ष करतो. वास्तविक या अभिलेखाकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे, पण आपण लक्ष देत नाही आणि रिटायर झाल्यानंतर आपल्या पुढे अनेक प्रॉब्लेम येतात, मग आपल्याला ऑफिस टू ऑफिस फिरावं लागतं. आता मुद्दा आहे की रेकॉर्ड सर्व्हिस बुक म्हणजे काय, तर सर्व्हिस बुक हा एक अभिलेख आहे की ज्यात बदलीपासून बढतीपर्यंत मग तुमचे इन्क्रीमेंट आहे, तुमचं प्रमोशन आहे, तुम्ही केलेल्या चांगल्या गोष्टी आहेत, याची नोंद या सेवापुस्तकात होत असते. म्हणून सेवापुस्तकाची काळजी घेणं हे प्रत्येकानं महत्त्वाचं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक राजा होता, फार पुराणातली गोष्ट आहे, आणि त्याला दोन राण्या होत्या. एक आवडती असते, एक नावडती असते. आवडतीकडे तो लक्ष देतो, नावडतीकडे दुर्लक्ष करतो. आपल्या बाबतीत हीच गोष्ट आहे की आपलं ऑफिस म्हणजे आपली आवडती गोष्ट आहे, तिथे आपण जाऊन बसतो, आणि आपली नावडती गोष्ट म्हणजे सेवापुस्तक ही आपली नावडती गोष्ट, ही नावडती राणी आहे. कुठल्या तरी कपाटात बंद असते, कधीतरी उघडतो, कधीतरी बघतो. आणि ज्या दिवशी तुम्ही रिटायर होता त्या दिवशी आपली आवडती गोष्ट सोडून जाते, आवडती राणी राहत नाही. मग नाईलाजाने आपल्याला नावडतीकडे जावं लागतं, म्हणजे नाईलाजाने सेवापुस्तकाकडे बघावं लागतं. तोपर्यंत या नावडतीकडे दुर्लक्ष केल्यामुळे रोग जर्जर झालेली असते, अनेक प्रॉब्लेम असतात. म्हणजे सेवापुस्तकाकडे आपण लक्ष देत नाही आणि मग नको त्या समस्या उभ्या राहतात. म्हणून माझं एकच कळकळीची विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही खुर्चीवर आहात, जोपर्यंत तुम्ही कार्यालयात आहात, तोपर्यंत या सेवापुस्तकाकडे बघा, त्याच्यात आपल्या वेगवेगळ्या एंट्र्या झालेल्या आहेत का नाही ते बघा. आता मी सुरुवातीला तुम्हाला सांगणार आहे की हे मी डुप्लिकेट सर्व्हिस बुक मेंटेन केलेलं आहे. तसं प्रत्येकाने आपलं डुप्लिकेट सर्व्हिस बुक मेंटेन करा. नुसतं घेऊन उपयोग नाही, तर त्याच्या एंट्र्या दरवर्षी तुम्ही 31 मार्चला एंट्र्या करा दरवर्षीच्या, त्यावर JDR साहेबांची सही घ्या, खाली लिहा प्रमाणित केलं आणि पडताळणी केली आणि त्याच्यावर JDR साहेबांची सही घ्या. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा या रेकॉर्ड बुकमध्ये आहे तो शेवटचं पान. या शेवटच्या पानावर आपल्या जी काही आपण सर्व्हिस केलेली आहे त्या सर्व्हिस केलेल्याचं पूर्ण ॲबस्ट्रॅक्ट राहतो. त्याला म्हणतात रेकॉर्ड ऑफ व्हेरिफिकेशन. तर तुम्ही लागल्यापासून तर आतापर्यंत जी काही सर्व्हिस झालेली असेल त्याच्या त्या एंट्री आहेत. जर ह्या पूर्ण कालावधीत थोडा जरी गॅप पडेल असेल, बऱ्याच वेळा आपण रजेवर जातो आणि रजा देत नाही आणि त्यामुळं इथे गॅप पडतो, खंड पडतो. तर हा खंड जर असेल तर मग आपल्याला पेन्शनसाठी प्रॉब्लेम क्रिएट होतो. म्हणून हे जे आपलं शेवटचं पान आहे ते पडताळून घ्या, याचा कालावधी पूर्ण आहे का नाही हे बघा. एका कर्मचाऱ्याच्या बाबतीत असंच झालं होतं नेमकं. त्याचा हा कालावधी 28 फेब्रुवारीपर्यंत लिहिलेला होता आणि तो फेब्रुवारी 29 दिवसाचा होता, त्याच्यामुळे त्याचा एक दिवसाचा प्रश्न निर्माण झाला. प्रत्यक्षात ते 29 फेब्रुवारी करायला पाहिजे होतं, पण त्यांनी 1 ते 28 फेब्रुवारी अशी एंट्री केली आणि मग ते प्रॉब्लेम निस्तरता निस्तरता त्याला बराच वेळ लागतो. म्हणून हे शेवटचं पान महत्त्वाचं आहे, यात आपला कालावधी नीट केलेला आहे का नाही हे बघून घ्या. आता ह्या सेवापुस्तकात कुठल्या कुठल्या बाबी पाहिजे हे महत्त्वाचं. त्यातली पहिली बाब आहे ती स्थायी प्रमाणपत्राची नोंद. जणांना माहीत नसते हे स्थायी प्रमाणपत्र काय आहे. तर स्थायी प्रमाणपत्र ही एक अशी बाब आहे की ती आपल्या सेवापुस्तकात त्याची नोंद जर नसेल तर तुम्हाला पेन्शन हे मिळणार नाही. माझ्यासारख्याला हे माहीतच नव्हतं. जेव्हा एक व्यक्ती, मी DIG office नाशिकला असताना 2011ला एक व्यक्ती माझ्याकडे आली आणि ते त्यांचे भाऊ अचानक एक्सपायर झाले आणि त्यांच्या भावाच्या सेवापुस्तकासाठी ते फिरत होते. ते म्हणे, साहेब 3 महिने झाले मी ऑफिस टू ऑफिस फिरतोय आणि माझ्या अजून नोंदी पूर्ण झाल्या नाही. मी तुम्हाला एक सांगतो की तुमच्या स्थायी प्रमाणपत्राची नोंद आहे का नाही ते बघून घ्या. म्हणून मी सहज माझ्या सेवापुस्तकात बघितलं तर ती स्थायी प्रमाणपत्राची नोंद माझ्या सेवापुस्तकात नव्हती आणि मी खडबडून जागा झालो.
आता प्रश्न हा होता की मी इरिगेशन डिपार्टमेंटमधून ह्या डिपार्टमेंटमध्ये आल्यावर मला प्रश्न उभा राहिला की स्थायी प्रमाणपत्राची नोंद इरिगेशन डिपार्टमेंटने घ्यायची का IGR ऑफिसने घ्यायची. यात बराच कालावधी गेला आणि शेवटी मग IGR ऑफिसकडूनच ती स्थायी प्रमाणपत्राची नोंद झाली आणि ती स्थायी प्रमाणपत्र मला जवळजवळ मी रिटायर झाल्यानंतर 1-1.5 महिन्यांनी मिळालं. म्हणजे 2011 पासून मी प्रयत्न करत होतो आणि 2019ला ती नोंद झाली. त्यामुळे सर्वांनी बघून घ्या आपल्या स्थायी प्रमाणपत्रात नोंद आहे का, ही पहिली बाब. दुसरी बाब, गटविमा योजनेची जी काही वर्गणी आहे, सर्वसाधारण माझ्या बाबतीत 40, 60, 240, 480 आणि 960 अशी नोंद होती. कारण ही नोंद जर तुमची अपूर्ण असेल तर तुम्हाला गटविमा योजनेचे ते पैसे मिळत नाही आणि मिळाले तर अपूर्ण मिळतात. आता ही गटविमा योजना म्हणजे साधारण जानेवारी महिन्यात जसा जसा वेतन आयोग आपला बदलतो, चौथा असेल, पाचवा असेल, सहावा, सातवा, तर ह्या वेतन आयोगाच्या वेळेला ती निर्धारित केली जाते. सर्वसाधारणपणे जानेवारी महिन्यात ह्या गटविमा योजनेची वर्गणी वाढवली जाते, पण त्याचे इम्प्लिमेंटेशन नोव्हेंबर, डिसेंबर किंवा इतर महिन्यात होतं. त्यामुळे मधल्या पिरियडचा जानेवारीपासून तर डिसेंबरपर्यंतचा फरक आहे तो आपल्याला भरून द्यावा लागतो. त्यामुळे काळजीपूर्वक माझ्या बाबतीत सुरुवातीला 40 रुपये होती, 60 रुपये, 240, 480 आणि 960. तर माझ्या बाबतीत ही सुरुवातीची एंट्री राहिली होती. मी जेव्हा इरिगेशन डिपार्टमेंटला होतो तर ती एंट्री सुरुवातीला केली गेली नव्हती आणि त्या एका एंट्रीसाठी मला जवळजवळ 2 वर्ष करस्पॉन्डन्स करावा लागला, कारण माझं जे मूळ ऑफिस होतं इरिगेशन डिपार्टमेंटला ते ऑलरेडी बंद झालेलं होतं. त्यामुळे तो कार्यभार दुसऱ्या ऑफिसकडे गेला, ते दुसरं ऑफिसही बंद झालं. नंतर मग तिसऱ्या ऑफिसकडे पत्रव्यवहार केला तर त्या ऑफिसला आपलं रेकॉर्डच सापडत नव्हतं. जसं आपल्याकडे रेकॉर्ड नाही सापडलं तर मग आपण माहितीच्या अधिकाराखाली विचारतो आणि मग आपलं एक ठराविक उत्तर असतं, अभिलेख घेण्याचा शोध चालू आहे, मिळाल्यास मला कळवण्यात येईल. त्यामुळे माझ्यासमोर प्रश्न विचारला की हे गटविमा योजनेची एंट्री घ्यायची कशी काय, तर मग योगायोगाने भांबरे साहेबांनी आम्ही बरोबरच लागलो होतो. मग भांबरे साहेबांच्या सर्व्हिस बुकाची झेरॉक्स मी तिकडे पाठवली, त्यांना कळवलं की आम्ही दोघं बरोबरच होतो. मग त्यांच्या त्या सर्व्हिस बुकाच्या एंट्रीच्या आधारे मग त्यांनी मला पत्र दिलं की तुमची ही नोंद अशी अशी आहे आणि मग त्याच्या आधारे मी माझ्या गटविमा योजनेची नोंद घेतली. त्याच्यामुळे ही एक अत्यंत महत्त्वाचं नोंद आहे की गटविमा योजनेच्या नोंदी तुम्ही वेळच्या वेळी करून घ्या, नसेल तर पूर्वीच्या ऑफिसकडून प्रमाणपत्र घ्या आणि सध्याचे विद्यमान जे साहेब आहेत ते तुम्हाला त्याची नोंद करून घेतील. पण हे आताच करून घ्या, आताच जोपर्यंत तुम्ही कार्यालयात आहे तोपर्यंतच हे शक्य आहे. या बाबीकडे दुर्लक्ष करू नका.
तिसरी गोष्ट आहे ती service book verification. Service book verification म्हणजे तुम्हाला 5वा वेतन आयोग लागला असेल, 6वा वेतन आयोग आणि आता 7वा वेतन आयोग, तर यात आपलं जे काही पे फिक्सेशन होतं तर ते व्हेरिफिकेशन करावं लागतं. त्यांचं जसं पे युनिट असतं, इथं नाशिकला पे युनिट आहे, पे व्हेरिफिकेशन युनिट आहे, त्याच्या अंतर्गत हे 4-5 जिल्हे आहेत, नाशिक, धुळे, नगर, नंदुरबार, जळगाव. मग हे सर्व्हिस बुक त्यांच्याकडे पाठवायचं असतं, मग ते व्हेरिफिकेशन करून देतात आणि आपल्या ह्याच्यावर ते शिक्का मारतात आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच मग आपलं प्रकरण आहे ते निवृत्ती वेतन हे एजीकडे जातं. म्हणजे ह्या बाबी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचं निवृत्ती वेतन हे मंजूर होणार नाही. तर मित्रांनो, ह्या गोष्टीची आपण आतापासूनच काळजी घ्या. जोपर्यंत तुम्ही कार्यरत आहात तोपर्यंतच हे शक्य आहे. एकदा की तुम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर विनाकारण ऑफिस टू ऑफिस फिराल, तुम्ही जेव्हा ऑफिसात जाल तेव्हा तुम्हाला त्रास होईल. आणि म्हणूनच आतापासूनच जर काळजी घेतली आपल्या सेवा पुस्तकाची तर थोडं थोडं जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर नक्कीच पूर्ण होईल. एका IGR ऑफिसने आपल्याला एक फॉर्मॅट दिलेला आहे, त्यात जवळजवळ 20 का 22 हे चेकिंग पॉईंट दिलेले आहेत. ते सर्व्हिस बुकाच्या सुरुवातीला लावा आणि त्याच्यावर टिक मार्क करा की आपल्या सर्व्हिस बुकात कुठली पूर्तता झालेली आहे. हे जर 22च्या 22 पॉईंट क्लिअर असेल तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही, तुमचं निवृत्ती प्रकरण हे वेळेवर मंजूर होईल. मी माझ्या सर्व्हिस बुकाला तो कागदच लावलेला होता, त्याप्रमाणे आपणही त्याची झेरॉक्स करा, आपल्या सर्व्हिस बुकाला कागद लावा आणि टिक मार्क करा की कुठल्या कुठल्या बाबीची पूर्तता हे झालेली आहे. मित्रांनो, आपण हा माझा व्हिडिओ बघितला, धन्यवाद. जर तुम्हाला आवडला असेल तर तो फॉरवर्ड करा आणि माझं काही चुकलेलं असेल, काही गोष्टी सुधारायच्या असेल तर हे पण तुम्ही मला SMS करा, मला कळवा किंवा फोनने संपर्क करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.